सस्नेह नमस्कार. असं म्हणतात, मनाची प्रसन्नता ही मनाची सुंदर अवस्था असते. मनाच्या प्रसन्नतेचं ज्यांच्या व्यक्तित्वाला कोंदण लाभलंय आणि एक सर्वप्रिय नाट्य अभिनय क्षेत्रातलं व्यक्तित्व म्हणून आदरणीय प्रशांतजी दामले यांना ओळखलं जातं. तैसी कीर्ती निस्सीम, तुझ्या ठाई निरुपम, तुझे गुण उत्तम, तीही लोकी, या माऊलींच्या ओळीमुळे ज्यांच्या जीवनाचा खऱ्या अर्थाने प्रवास आणि नाट्यप्रवास, अभिनय प्रवास आपण पाहतो, असं व्यक्तित्व म्हणजे आदरणीय प्रशांतजी दामले सर. शांतीदूत परिवाराशी त्यांचा एक सांस्कृतिक मैत्रस्नेह नेहमीच राहिलेला आहे. आज सर नाट्यप्रयोगाच्या निमित्ताने पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिरात आले होते. त्यानिमित्ताने त्यांच्या या कारकिर्दीचा एक आदर म्हणून त्यांना गौरवपत्र शांतीदूत परिवाराच्या वतीनं या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. त्याचं वाचन करण्यापूर्वी सरांबद्दल मी इतकंच म्हणेल, वाफ पाण्यातच आहे जरा उकळून पहा, हास्य जीवनातच आहे जरा डोकावून पहा. आपल्या नाट्यसेवा प्रवेशाच्या माध्यमातून हा संदेश देणारे कृतिशील अभिनय संपन्न व्यक्तित्व आदरणीय प्रशांतजी दामले सर यांना शांतीदूत परिवाराच्या वतीनं जे गौरवपत्र प्रदान करण्यात येत आहे त्याचं वाचन मी विजय भोकरे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शांतीदूत परिवार या ठिकाणी करतोय. गौरवपत्र. आदरणीय श्री प्रशांतजी पुरुषोत्तम दामले, ज्येष्ठ रंगकर्मी, सुप्रसिद्ध नाट्य अभिनेते यांस सस्नेह नमस्कार. हृदयविकाराचा सौम्य झटका येऊनही त्याची पर्वा न करता आपले अभिनय कर्तव्य पार पाडत रंगभूमीशी प्रामाणिक राहत नाट्यरसिक व मायबाप प्रेक्षकांचे हृदय जिंकणारे आपणासारखे कलाकार विरळेच. मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेते, सर्वप्रिय नाट्य अभिनेता व विनोदी कलाकार म्हणून आपल्या सुमारे साडेचार दशकांपर्यंतच्या प्रदीर्घ अभिनय सेवेने मराठी रंगभूमी व मराठी नाटकाला खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय स्तरावरच नेऊन ठेवलेलं आहे. नाट्य अभिनय क्षेत्राला वाहून घेत बेस्टमधील आपल्या नोकरीचा दिलेला राजीनामा, विवाहासमयी अवघ्या पंचवीस रुपये मानधनापासून सुरू झालेली आपली नाट्य कारकीर्द, नाट्य कारकीर्द प्रारंभी प्रसंगी नाटकांसाठीही आपण केलेलं गायन, प्रसंगी मोठ्या नाटकात थर्ड लीड म्हणूनही केलेली आपण भूमिका, चाळीसहून अधिक दर्जेदार मराठी चित्रपट, तीसहून अधिक मराठी मालिका, अनेकानेक नायिकांसमवेत चित्रपट व नाटकात अभिनय, जवळपास चाळीसहून अधिक विविध नाटकांचे तब्बल तेरा हजारांहून अधिक आपण केलेले नाट्यप्रयोग, सुमारे चाळीस हजारहून अधिक तास भरतील इतकी नाट्यप्रयोग सेवा, जास्तीत जास्त नाटकांचे आयोजन केल्याबद्दल विविध प्रकारचे सहा Limca book of world records नोंदवलेला एकमेव मराठी रंगकर्मी, रंगभूमीवरील प्रसंगी बॅकस्टेज कलाकार ते आज मराठी रंगभूमीवरचा सर्वात मोठा सुपरस्टार अशा सह्याद्रीचा वारसा सागत नकळत हिमालयाचीही उंची गाठणारा आपला हा थक्क करणारा नाट्य जीवन प्रवास म्हणजे आपले मोठेपण सिद्ध करण्यास पुरेसा ठरतो. आदरणीय सर, बॅकस्टेज कलाकारांसाठी कुटुंब प्रमुख म्हणून आपण घेत असलेली भूमिका, सेवानिवृत्त सैनिकांच्या मदतीसाठी आपण आयोजित केलेले नाट्यप्रयोग, महाराष्ट्र शासनाच्या जलविषयाच्या संदर्भाने कार्यक्रमात आपले अर्थपूर्ण लक्षावधी योगदान, तसेच आपल्या प्रशांत दामले फॅन फाउंडेशनच्या माध्यमातून प्रसिद्धी पराडमुख भूमिकेतून आपण करत असलेले सामाजिक कार्य आपल्यातील माणूसपणाचाच परिचय देते. तैसी कीर्ती निस्सीम, तुझ्या ठाई निरुपम, तुझे गुण उत्तम तिही लोकी, या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी श्री भावार्थ दीपिकेत उद्धृत केलेल्या द्वितीय अध्यायातील ओवी क्रमांक दोनशे अकराव्या ओवीतील उपरोक्त ज्ञानेशोक्तीचेच प्रमाण आपल्या आज पावेतोपर्यंतच्या नाट्य अभिनय क्षेत्रातील सेवा व कार्यप्रवासाला लागू होते, ही विनम्र भावना आपल्या आदरार्थ आम्ही सानंदपूर्वक नमूद करतो. आदरणीय सर, शांतिदूत परिवाराशी आपला असलेला सांस्कृतिक मैत्रस्नेह सर्वश्रुत आहे. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण आपल्या वयाची चौसष्ट वर्षे पूर्ण केली. आजही निरंतर आपण रंगभूमीवर कार्यरतच आहात. खरं तर आपणासारख्या कलाकारांना वय नसते तर वृत्ती असते. रंगभूमीच्या आपल्या सुदीर्घ सेवेविषयी आदरभाव व्यक्त करीत आपल्या नाट्यसेवेचा व कारकिर्दीचा वेल असाच बहरत राहो अशा सदिच्छांसह आपले निरोगी आरोग्य व आपल्या शतायुष्याची मंगल कामना करत सदर गौरवपत्र आपणास प्रदान करताना आम्हास निरतिशय आनंद होतो आहे. शुभ हस्ते गुरुवर्य डॉक्टर विठ्ठलरावजी जाधव, विशेष पोलीस महानिरीक्षक, मार्गदर्शक, शांतिदूत परिवार. रविवार तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस, चैत्र प्रतिपदा, बालगंधर्व रंगमंदिर, पुणे. गौरवपत्र लेखन हरिभक्त परायण श्री विजय बोत्रे पाटील, अध्यक्ष, शांतिदूत परिवार, महाराष्ट्र राज्य. मी शांतिदूत परिवाराचे अर्ध्वयू गुरुवर्य मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर विठ्ठलरावजी जाधव सर यांना मी विनंती करतो. समस्त शांतिदूत परिवाराच्या वतीनं गुरुवर्य सरांना विनंती आहे, आपण आदरणीय गौरवमूर्ती श्री प्रशांतजी दामले सर यांना हे गौरवपत्र या ठिकाणी प्रदान करायचं आहे.
करत असताना फक्त एक वाक्य बोलतो, अष्टपैलू, दिलदार व्यक्तिमत्व आणि माणुसकी जपणारा आमच्या परिवारातलं सदस्य आहे. ईश्वराकडे प्रार्थना आहे, उदंड निरोगी आयुष्य आपल्याला मिळावं आणि आपला स्नेह शांतिदूत परिवारावर सतत राहावा. गॉड गिफ्ट आहे तुम्ही समाजासाठी.